जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये रेशन कार्ड धारकांसाठी एक चांगली व दिलासादायक बातमी देणार आहोत. याबद्दलची आपण संपूर्ण व सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, जर का व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. राज्य सरकारकडून राज्यातील जनतेसाठी एक दिलासादायक निर्णय घेण्यात आलेला आहे. सोमवार दिनांक 11 मार्च 2024 रोजी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्यातील रेशन कार्ड धारकांसाठी एक दिलासादायक व चांगला निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार मराठी नवीन वर्ष, गुढीपाडवा आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त दिवाळीप्रमाणेच आनंदाचा शिधा दिला जाणार आहे. येत्या 9 तारखेला म्हणजेच मंगळवार दिनांक 9 एप्रिल 2024 रोजी गुढीपाडवा आहे आणि त्यानंतर 14 एप्रिल 2024 ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आहे. या निमित्त महाराष्ट्र सरकारने आनंदाचा शिधा देण्याची घोषणा केली आहे. या योजनेअंतर्गत अंत्योदय अन्न योजना, प्राधान्य कुटुंब व तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व आणि नागपूर विभागातील वर्धा अशा 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील केशरी शिधापत्रिका धारकांना 1 किलो साखर, 1 किलो रवा, 1 लिटर खाद्यतेल आणि 1 किलो चना डाळ असा आनंदाचा शिधा ई-पॉस प्रणालीद्वारे फक्त 100 रुपयात देण्यात येणार आहे. राज्य शासनाने घेतलेल्या निर्णयानुसार मराठी नवीन वर्ष म्हणजेच गुढीपाडवा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त राज्यातील शिधापत्रिका धारकांना आनंदाचा शिधा दिला जाणार आहे. हा शिधा केवळ एकदाच मिळणार आहे. यात केवळ 100 रुपयांमध्ये प्रत्येकी 1 किलो साखर, 1 किलो रवा, 1 किलो चना डाळ आणि 1 लिटर खाद्यतेल अशी किट दिली जाणार आहे. या संदर्भात राज्य सरकारच्या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने शुक्रवार दिनांक 15 मार्च 2024 रोजी एक GR देखील काढला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.